नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा अत्यंत खास आहे, कारण मी ज्या संकल्पनेला मानतो म्हणजे ह्या धर्तीचे मूळ निवासी आदिवासी बांधव यांच्या पूर्ण आयुष्यावरती भूतो न भविष्यती परिणाम करणारा हा व्हिडिओ आहे. आपण आता आर्णी तालुक्याच्या आग्नेय भागातील काही गावांना ह्या व्हिडिओमध्ये प्राधान्यक्रम देत आहोत. तसंच आपण पुढे कधीतरी आंबोली साईडच्या आदिवासी बांधवांसाठी देखील व्हिडिओ करू, पण आता आपण पाहणार आहोत आर्णी तालुक्याचा आग्नेय भाग. चार पाच गावामध्ये आपण लोंबेलच्या उत्तरेला GPC तिथल्या स्थानिकांना माहिती आहे, 25, 26, 27 नंबर तुमचा तुम्ही चेक करून घ्या. ह्या इथून आपण लोंबेल ते आर्णी रोडला सुकळी गावाच्या नैऋत्येपासून आपण सुरू करूयात. या हॉटेलच्या समोरील भागापासून मार्गिका पुढे सरसावेल. सुकळी गावाच्या दक्षिण, आग्नेय आणि पश्चिमेकडून ती ईशान्येकडे झेपावेल. पहिले गावं घेऊ आणि परत क्लोजअप व्ह्यू घेऊ. पुढं हे गाव आहे कुरा. थोडं नावं इकडं तिकडं होतात. कुरा गावाच्या पश्चिमेपासून, वायव्येपासून, उत्तरेकडून ईशान्येकडे मार्गिका पुढे जाताना पुढील गाव आहे माझ्या अंदाजाने अंतरगाव, अंजनगाव, ते बघून घ्यावे. या गावाच्याही नैऋत्य, पश्चिम, वायव्य, उत्तरेकडून ईशान्येला परत पूर्वेकडे नदीपात्राकडे समांतर केळझरा, कोमटी परिसरातून मार्गिका पुढे विठोळी गावाजवळ अरुणावती नदीला ओलांडते. विठोळी गावाच्या दक्षिणेकडून आपण क्लोजअप व्ह्यू घेऊयात. आशा करतो निम्न पैनगंगेची, पैनगंगा नदीवरची योजना आणि हा समृद्धी महामार्ग 2 nagpur goa Pavnar ते पत्रादेवी यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील आदिवासी बहुल भागातील आपल्या बांधवांच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी आणि समाधान घेऊन येवो आणि आपण सगळे एक माणूस म्हणून नवीन ज्या आधुनिक जगाचे पाईक होत. आदिवासी बांधवांना देखील विनंती आहे की त्यांनी देखील हे अंतरगाव त्यांनी देखील आपल्या वाडवडिलांच्या पिढ्यानपिढ्या सांभाळत आलेल्या जमिनी कुठल्याही इतर धनदांडग्यांच्या घशात घालू नयेत सांसारिक अडीअडचणीसाठी. अंजरगाव अंतरगावच्या दक्षिणेला हा जो रोड येत आहे इथं दाखवला जात आहे तो कोळवण म्हणून गाव दिसतंय, हे इथं दाखवत आहेत. हा, तुम्ही स्थानिक लेवलला पडताळून पहा. तर हा रोड पुढं जातो हेतीकडे. तर ह्या रोडला या ठिकाणी मार्गिका ओलांडते.
आता हा रोड आहे कुरा गावाकडे येणारा. तर कुरा गावाच्या उत्तरेला टॉवर लाईन बहुतेक असतील पलीकडच्या बाजूला. तर या ठिकाणी मार्गिका ओलांडते. स्थानिकांना विनंती आहे, कसल्याही अडीअडचणीसाठी जमिनी विकू नयेत. थोडे दिवस थांबा. निम्न पैनगंगा प्रकल्प आणि हा समृद्धी महामार्ग आपल्या आयुष्याचा कायापालट करणार आहे. तरी जमिनी सांभाळून ठेवा. कुणाही व्यक्तीच्या प्रलोभनाला बळी न पडता आपल्या जमिनी सांभाळा. एक खदानवाजा पट्टा आहे सुकळी गावाच्या दक्षिणेला क्रशर. तर इथं मार्गिका ओलांडून आपल्या nagpur रत्नागिरीकडे जुन्या मार्गक्रमण करते आणि या ठिकाणी ती मार्गिका nagpur रत्नागिरीला सुकळी आणि लोंबेल, आर्णी ते लोंबेलमध्ये पुढे सरसावते. GPC 25, 26, 27 जे काय आहे त्याचा काही विषय नाही. तरी परत एकदा सर्व शेतकरी बंधू, भूमिपुत्र, कष्टकरी, जमीन मालक आणि विशेष करून आदिवासी बांधवांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की सरकारी परियोजनांमुळं पूर्ण भागाचा कायापालट होणार आहे. तरी कसल्याही प्रलोभनाला बळी न पडता जमिनी सांभाळून ठेवा आणि या परियोजनेची थोडी वाट पहा. आपल्या पिढ्यानपिढ्याचा संयम, संघर्ष हा नक्की सार्थकी लागेल आणि भविष्यामध्ये ह्या भागामध्ये येऊ घातलेला पैनगंगा प्रकल्प आपणा सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान घेऊन येईल, याबद्दल कसलीच शंका नाही. निम्न पैनगंगा प्रकल्प विदर्भ आणि तेलंगणा ह्या पट्ट्याचा कायापालट ठरणारा असा हा पथदर्शी प्रकल्प येऊ घातलेला आहे. तरी सर्व आदिवासी बांधवांना विनंती आहे की सरकारी योजनांवरती विश्वास ठेवून जमिनी सांभाळा. कुठल्याही प्रलोभनाला बळी पडून कुणालाही जमिनी विकू नका. चॅनल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून भविष्यामध्ये आपणापर्यंत अद्ययावत माहिती पोहोचवता येईल. तसेच आपला अभिप्राय कमेंटमध्ये कळवा आणि व्हॉट्सअप नंबर 9307616630 वरतीही आपला अभिप्राय कळवायला विसरू नका. कुठलीही माहिती हवी असेल तर सर्वात प्रथम व्हॉट्सअपवरती आपलं गुगल मॅप्सवरती जाऊन लोकेशन शेअर करा आणि आपला प्रश्न विचारा. सदैव आपल्या सेवेस तत्पर. धन्यवाद.